नमस्कार मंडळी, बाजरी खोडायची कालच्यापासून आपली चालू आहे. दोन गडी आणि सहा बाया आहेत, यांचं काम चालू आहे. ए शिवाना, ते भरून देते तुम्हाला पोरग ते. हां, भरून ठेवते ते सगळ्या सगळ्या बायांचं हे देते. हां, बस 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 बस. आणि एका दुसरं जास्त झालं तर तुम्ही दोघांना घेऊन जावा. हां,
त्याला काय आता झालं थोडं राहिले.
खुडाई तर चालूच आहे आता. आज पण काय बाजरी खुडाई होणार नाही. काल एक प्लॉट झाला होता, थोडं राहिलेलं त्यातलं, आणि दुसरे दोन प्लॉट आता होतील. एक ट्रॉली आत्ता भरलेली आहे, काल एक ट्रॉली भरलेली होती आणि सहा बाया होत्या, दोन गडी होतं आणि ट्रॅक्टर, आणि एकच ट्रॉली भरली काल. आणि आज पण एकच ट्रॉली भरेल. कसं तुरीत असल्यामुळं आणि खुडायला थोडं टाईम लागतो, म्हणजे ट्रॉली भरायला कणसं भरपूर लागतात आणि वाहतूक थोडी लांब पडते. कारण का तुरी असल्यामुळं तुरीतनं ट्रॅक्टर आतमध्ये न्यायला येत नाही जवळ, त्यामुळं चालत आणून ठेक्यानं आणून ट्रॉलीत वतायचे आणि ट्रॉली परत ज्या ठिकाणी आपण खळं करणार आहे त्या ठिकाणी आपण नेणार आहे. आणि गावातनं येताना गडी बाया तर इथल्या जवळचेच आहेत, तरी पण जे गावातल्या बायका आहेत त्यांना पुढं पाठवायला लागतं, कारण का मध्येच रस्त्यात कोणतर आता सगळ्यांची कामं आता बाजरी खुडणं आणि सूर्यफूल खुडणं चालू आहे, मध्येच कोणतर थांबवतं आणि घेऊन जातं बायांनाही. त्यामुळे ते घरनंच त्यांना अगोदर पुढं पाठवायचं आपल्याकडं, आपल्या मळ्याकडं, आणि नंतर यावं लागतं. गाड्यांना पण तसं करावं लागतं, काय काय पिणारे असते ते त्यांना पुढं घालून पाठवायचं आणि आल्यानंतर परत इथं अजून परत त्यांची वाद घालणे चालू असतं, ते पण आपल्याला सांभाळायला लागतं. आता दोन गड्या असून पण ते ठेकी भरून आणून दिले की आपण भरून द्यायचं, उचलून द्यायचं, त्यावेळी ते नेऊन टाकणार ते ट्रॉलीमध्ये, आणि काम आपलं असतं, त्यामुळं त्यांना समजून घ्यायला लागतं, बायांना पण समजून घ्यावं लागतं. असू द्या, सगळं होत जाईल. आणि आज तर काय होणार नाही, आता उद्यावर जाणार आहे. आणि पावसानं 2-3 दिवस झालं, 4 दिवस झालं विश्रांती घेतली, त्यामुळे बरं आहे. आजच्या दिवस आणि उद्या दिवस थोडी विश्रांती घेतली तर बरं होईल, म्हणजे आपली बाजरी होऊन जाईल, खळं करून मोकळं होईल. एकदा पोत्यात भरून ठेवलं म्हणजे पाऊस जरी आला तर भिजायचं वगैरे काय ताप नाही. कणसं तर वाळलेत, कणसं काय वाळायला घालायला लागणार नाही, कारण आणि बाजरी पण काही गरज नाही, पोत्यात भरले की होऊन जाईल ते. आता सुटलेत बाया जेवायला, जेवण करायला लागलेत. मी थोडं ट्रॅक्टरजवळ येऊन बसलो होतो मी. मला एक ठिकाणी आता म्हाळाला जायचं जेवायला. आता बघू त्यांचं जेवण झालं असलं तर त्यांना उठून उडायला लावू. चला, बाजरीत तुरी केलेली बघा आहे, थोडी नरमच आहे पण आले चांगले आले. दुसऱ्या दोन पट्ट्यापेक्षा थोडी नरम आहे पण आहे, काय हरकत नाही.
तर हे झालं की हे रान रोटून घेऊ आणि तुरीवरती फवारणी टाकायला लागेल, कारण का कळी आता लागायला लागलेली आहे, कुठं तर कुठं तर लागायला लागली दिसते. फवारणी लगेच टाकून घेतली म्हणजे थोडा फरक पडेल. झाले आता थोडंच राहिले बघा, बाजरी पूर्ण आपली खुडून झाली. आणि ही गड्यांचं काम बघा, ठिकी भरली नाही ते म्हणून सावलीला लपून लपून बसली ती. ए काय लपायला, हां लपायला काय रे, ठिका नाही का तिथे एक बसलाय आणि इथे एक बसलाय.
निघाला
निघाला बघा ते आता बसले म्हटल्यावर उठला ते, आला ठेके घेऊन.
मागं लावणार का?
जा जा आणा आणा ते फाटके आण लवकर अगोदर.
फाटकी दिली मग
दिली कुठं नाही दिली कर पण
घेतो.
घेते दे ही
राहू दे असं आता.
हा ही भरून दे, आडवं आडे ते सोड नको, सोड नको कर. चला हे कर वरण सुरू कर.
ए वाता वाता
काय करू, आडवं लावू का काय करू?
वाता किती राहू दे की, आता कुठे झाले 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 आता
हा राहिले अजून नाही,
थोडं राहिले.
किती किती येते?
मुलका इथे पाच किती बोलत राहा नाही.
6:30 6:45 वाजत आलेत आणि दोन ट्रॉल्या आपले बाजरी निघाले. काल एक भरली होती आणि आज एक भरली. एका ठिकाणी गोळा करून ठेवली. कालची जी भरलेली होती ती ट्रॉली तशी ठेवली, ती ट्रॉली झाकली होती. पालावरती काही हे केलं नाही, पाऊस जर आला तर भिजू नये म्हणून ती ट्रॉली तशीच झाकून ठेवली होती. मग आज सकाळी ती एका पालावरती वतली, दुसरी भरून आणली आणि दुपारी बाया गाडी सुटल्यानंतर ट्रॅक्टरला इथं मग वतायला लावलं एका पालावरती. आणि दोन्ही ट्रॉल्या आता झाकून घेतल्यात बघा. समजा पावसाचं वातावरण तर आता काय नाही, पण पाऊस वगैरे जर आला तरी काय भिजू नये असे पालावर पाल असे दोन पाल असे झाकून ठेवले ते. आणि उद्या सकाळी जर आलं बाया आणि गडी असतो आपण ते पालं सगळे काढून जरा पसरून घ्यायचे. म्हणजे अजून एक प्लॉट राहिला आपला काढायचा, तिथे एक ट्रॉली निघेल. तोपर्यंत ऊन लागलं म्हणजे हवा खेळते जरा. आणि मशीन मागून परत दुपारी 12-1 वाजता मशीन मागवायची आणि करून घ्यायची बाजरी लगेचच, कारण का पावसाचं वातावरण आहे, कधी पाऊस येईल काय सांगता येत नाही. मका पण आता काढायला आले, त्या हिशोबानं आता बघायची मका. हे आपलं बाजरी काढायची झाली की मका काढतो म्हटलं तर मग काढून घ्यायची बायाकडनं आणि गाड्याकडनं, कारण का पाऊस थांबला आहे तोपर्यंत सगळं झालेलं बरं आहे. एकदा पाऊस चालू झाला म्हणजे पावसात परत कसं होतं की आंबा भिजले की परत त्याला गिरायक लागत नाही, विकलं जात नाही. त्यासाठी गडबड करायची, जेवढं होईल तेवढं करून घेऊ. बघू तर येऊ सकाळी परत. चला. बाजरीची मळणी एकदा हे चालू झाले, एवढे कणस आहे तेव्हा आणि ह्याचा पोत्याचा काय अंदाज आपल्याला लावायला येणार नाही, ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळेसच कळेल. राहिलेलं दोन बाया तिथं थोडं राहिलं खोडायचं, ते खोडायला लावले, बाकी सगळे इथं घेतले आपण. खळ सगळं पूर्ण झाले. आता खाली गोंडात जे आहे तेवढं गोंडात फक्त टाकायचं. गोंडाचं त्यात एक 7, 8, 10 ठिकी निघते ते.
कसं निघतं? 16 तर झाली.
आणि पाल गोळा करायचा चालू आहे बाबा. पारावर जे पडलेलं खाली दाण असते ते ते गोळा करून भुसकाट टाकायचं आता मशनीमध्ये. तुरी झाल्यावर आता वाजले 6:30. ते पूर्ण पावसाच्या भीतीनं सगळं झाकून घेतली पोती आणि आलो इकडे आता तुरीकडं. तुरीच्या मध्ये आपली जी बाजरी होती ते रोटरसाठी ट्रॅक्टर सांगितला होता. बघा रोटर नंतर कशी दिसते तुरी बघा. आणि रोटर पण चांगला बसला आहे, बारका रोटर होता, पूर्ण रान मोकळं दिसते. आणि आता ही 8 दिवसात आता तुरी थोडी चाल झाली चांगली, एकदाशी घाण निघाली. आता एकदा स्प्रे एक घ्यायला लागेल लवकर. बघू आता मका काढायची हे त्याच्या ह्याच्यावर एक स्प्रे टाकून देऊ. ट्रॅक्टर चालू आहे, शेवटचा तास आहे, होऊन जाते आता.